नमस्कार मी डॉक्टर मच्छिंद्र बांगर महाराष्ट्रातील आणि देशातील हवामान परिस्थितीसंदर्भात ताजा अंदाज देणार आहे आपण उत्तर भारतामध्ये स्थानिक वातावरणाचा प्रभाव निर्माण झालेला बघतो आणि संपूर्ण भारतामध्ये स्थानिक वातावरण आहे बंगालच्या उपसागरामध्ये सुद्धा पावसास अनुकूल स्थिती निर्माण होते आहे आणि यातूनच पुढे भविष्यात कमी दाबांची निर्मिती होऊ शकते मेघगर्जनेसह विजांच्या कडकडासह जे पावसाळी वातावरण आहे ती हिमालय पर्वतरांगांवर अधिक प्रमाणात दिसते मध्य भारतावर आणि बंगालच्या उपसागराच्या किनारपट्टी भागातही अशा प्रकारचा पाऊस आहे आणि विशेष म्हणजे महाराष्ट्रामध्ये थोडं पश्चिम महाराष्ट्राच्या आणि मध्य महाराष्ट्राच्या काही भागात आपल्याला या ठिकाणी वातावरण दिसतंय मेघगर्जनेसं आणि थोडं चंद्रपूर आणि गोंदियाच्या दरम्यान दिसतंय त्यामुळे महाराष्ट्र देखील हलकीच पावसाची स्थिती अजून आहे आपण जर स्कायमेटचा बारा तारखेचा अंदाज बघितला तर बऱ्याच ठिकाणी पाऊस उघडलेला दिसणार आहे केवळ पूर्व विदर्भाच्या काही भागात म्हणजे गोंदिया गडचिरोलीमध्ये पाऊस असणार आहे त्यामुळे शेतकऱ्यांना असं वाटू शकतं की आता एकदम उघड झाली आहे पाऊस येणार की नाही त्यामुळे एक कोरडेपणा जो निर्माण होतो त्यामुळे एक भीती शेतकऱ्यांची निर्माण मनामध्ये निर्माण होऊ शकते त्यामुळं असं काही नाही आहे हे चित्र लगेचच तेरा तारखेला आपल्याला बदललेलं दिसतं आणि विदर्भात पाऊस वाढणार आहे थोडा दक्षिण कोकणात पाऊस वाढणार आहे मराठवाड्याच्या आणि पश्चिम महाराष्ट्राच्या दक्षिणी भागात पाऊस वाढणार आहे चौदा तारखेला देखील मराठवाडा विदर्भ आणि कोकण पश्चिम महाराष्ट्राच्या दक्षिणी भागात देखील पावसाला सुरुवात होणार आहे कारण चौदा तारखेपासूनच प्रत्यक्ष कमी दाबाला सुरुवात होणार आहे कालपर्यंत आपण जो अंदाज बघत होतो त्या अंदाजात कसा बदल होतो हे याचं उदाहरण आहे कमी दाबाचा प्रभाव पंधरा तारखेलाच विदर्भ मराठवाडा पश्चिम महाराष्ट्र दक्षिण कोकण असं वाढणार आहे त्यामुळे पंधरा तारखेला म्हणजे पंधरा ऑगस्टला देखील महाराष्ट्रात बऱ्याच भागात पाऊस होईल कालच्या तुलनेत आज सोळा तारखेला देखील विदर्भ मराठवाडा कोकण मध्य महाराष्ट्र पश्चिम महाराष्ट्र आणि उत्तर महाराष्ट्रात देखील अतिशय उत्तम पावसाळी वातावरण दाखवलं जात आहे मुसळधार ते अतिमुसळधार पाऊस काही भागात होऊ शकतो सतरा तारखेला देखील कोकणात पावसाचा प्रभाव असेल विदर्भ मराठवाडा उत्तर महाराष्ट्र मध्य महाराष्ट्रात पावसात जोर असणार आहे अठरा तारखेलाही विदर्भ मराठवाडा पश्चिम महाराष्ट्र मध्य महाराष्ट्र उत्तर महाराष्ट्र जोरदार पाऊस राहील तर अतिवृष्टीचा प्रभाव अठरा तारखेला कोकणात असणार आहे मात्र एक बाब लक्षात ठेवा हा कोकणातला पाऊस कमी दाबामुळे निर्माण झालेला आहे तसं नारळी पौर्णिमेनंतर कोकणातील पाऊस कमी होतो परंतु एक कमी दाब सक्रिय होत असल्यामुळे कोकणात पाऊस वाढणार आहे आपण एकोणीस तारखेला बघतो विदर्भ मराठवाडा मध्य महाराष्ट्र पश्चिम महाराष्ट्र उत्तर महाराष्ट्र कोकण सर्वत्र पाऊस असणार आहे वीस तारखेला देखील महाराष्ट्रामध्ये सर्व पावसाची शक्यता आहे एकवीस तारखेलाही सर्वदूर महाराष्ट्रात पावसाचा अंदाज आहे बावीस तारखेला विदर्भ मराठवाडा उत्तर महाराष्ट्र कोकणात पावसाचा जोर आहे तेवीस तारखेला देखील याच विभागात पावसाचा जोर आहे चोवीस तारखेला देखील विदर्भ उत्तर महाराष्ट्र मराठवाडा आणि कोकणात पावसात जोर आहे पंचवीसला विदर्भ उत्तर महाराष्ट्र आणि कोकण पावसाचं वातावरण आहे म्हणजे पश्चिम महाराष्ट्र मराठवाड्यातील पावसात जोर थोडा कमी होईल उद्या केवळ पूर्व विदर्भात पावसाचा अंदाज आहे इतरत्र उघडीप आहे तेरा तारखेलाही पूर्व विदर्भ कोकणात पावसाचा अंदाज आहे थोडा मराठवाड्याच्या पूर्व भागात पाऊस असू शकतो संपूर्ण विदर्भ कोकणात पश्चिम महाराष्ट्र थोडं मराठवाड्यात पावसाचं प्रमाण चौदा तारखेला वाढू शकतं पंधराला मराठवाडा विदर्भ पश्चिम महाराष्ट्र कोकण पावसाचं उतरून राहणार आहे विदर्भ मराठवाडा कोकण पावसाचा प्रभाव आहे सोळा तारखेला सतरा तारखेला देखील कोकण आणि विदर्भात पाऊस आहे अठरा तारखेला कमीदाब जे एफ एस मॉडेलने ओरिसा छत्तीसगड मध्य प्रदेश असा जाताना दाखवला आहे कोकणात मात्र दा, प्रभाव दाखवलाय मात्र एकोणीस तारखेला पुन्हा एकदा कमीदाबाचा प्रभाव महाराष्ट्रावर दाखवला जातोय वीस तारखेला महाराष्ट्राच्या बहुतांश भागात कमी दाबाचा प्रभाव आहे एकवीस तारखेला देखील कोकणात पावसाचा प्रभाव राहणारी उत्तर महाराष्ट्रात पावसाचा प्रभाव राहणारी कमी दाबामुळे आपला मेन फोकस हा नेहमी इसी एम डब्ल्यू मॉडेलवर राहिलेला आहे अने आणि आपल्या अनेक वर्षाच्या अनुभवानुसार महाराष्ट्रात जो पाऊस होतो तो खास करून एस एम डब्ल्यू मॉडेलच्या व्हर्जननुसारच होतो इतर मॉडेल आपण केवळ माहितीसाठी बघत असतो उद्या पूर्व विदर्भ दक्षिण मराठवाडा दक्षिण कोकण पावसाचं वातावरण असण्याची शक्यता आहे तेरालाही पूर्व विदर्भ आणि पश्चिम महाराष्ट्र दक्षिण कोकणात तुरळक पाऊ, पाऊस आहे चौदा तारखेला महाराष्ट्रातील पावसाळी वातावरण बदलणार आहे विदर्भ मराठवाड्यात मोठे पाऊस सुरू होतील पश्चिम महाराष्ट्र दक्षिण कोकणात पावसात जोर वाढेल पंधरा ऑगस्टला देखील मराठवाडा विदर्भ पश्चिम महाराष्ट्र कोकण पावसाचा जोर असणार आहे कमी दाबाचा तीव्र प्रभाव सोळा तारखेपासूनच महाराष्ट्राच्या दक्षिणी भागातून संपूर्ण विदर्भ संपूर्ण मराठवाडा संपूर्ण पश्चिम महाराष्ट्र दक्षिण कोकणात असणार आहे सतरा तारखेला महाराष्ट्राच्या मराठवाडा संपूर्ण उत्तर महाराष्ट्र मध्य महाराष्ट्र पश्चिम महाराष्ट्र संपूर्ण कोकणात पावसात जोर असणार आहे कमी दाबाचा प्रभाव असणार आहे अठरा तारखेला देखील महाराष्ट्रात मोठे पाऊस होतील एकोणीस तारखेला देखील कमी दाबाचा तीव्र प्रभाव महाराष्ट्राच्या बहुतांश भागात असणार आहे वीस तारखेला देखील महाराष्ट्रात मुसळधार ते अतिमुसळधार पावसाची शक्यता आहे एकवीस तारखेला कोकणात अतिवृष्टी राहील उर्वरित महाराष्ट्रात मध्यम ते जोरदार पावसाची शक्यता कायम आहे बावीस तारखेला मात्र पावसाचा ता जोर महाराष्ट्रातला कमी होईल तेवीसलाही महाराष्ट्रात पावसात जोर कमी असणार आहे चोवीसला पुन्हा वातावरण बनायला सुरुवात होईल पंचवीस तारखेला हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस मराठवाडा उत्तर महाराष्ट्र कोकण पूर्व विदर्भात राहण्याची शक्यता आहे विशाखापट्टणमजवळ पुन्हा पुन्हा कमी दाब तयार होणार आहे आणि महाराष्ट्रात पावसाळी वातावरण पुढेही राहणार आहे पंधरा तारखेपर्यंत आपण दररोजच्या व्हिडिओमध्ये सांगतो आहोत की विदर्भ मराठवाड्यात आणि दक्षिण कोकणात पाऊस असणार आहे मात्र सोळा ते पंचवीस मराठवाडा विदर्भ उत्तर महाराष्ट्र नाशिकसह कोकण मध्य महाराष्ट्र पश्चिम महाराष्ट्रात देखील मुसळधार पाऊस आपल्याला बघायला मिळणार आहे अतिवृष्टी होणार आहे आज रात्री देखील सह मराठवाड्याच्या बहुतांश जिल्ह्यात पश्चिम महाराष्ट्राच्या बहुतांश जिल्ह्यात पावसाची शक्यता आहे बारा तारखेला पूर्व विदर्भ आणि थोडं पश्चिम महाराष्ट्र दक्षिण कोकणात पावसाचा अंदाज आहे तेरा तारखेला पूर्व विदर्भ थोडं कोकण मध्य महाराष्ट्र पश्चिम महाराष्ट्रात पावसात जोर आहे चौदा तारखेला महाराष्ट्रात भाग बदलत पावसाचा जोर वाढायला सुरुवात होईल विदर्भ मराठवाडा उत्तर महाराष्ट्र मध्य महाराष्ट्र पश्चिम महाराष्ट्र कोकण असं पावसाळी वातावरण वाढायला सुरुवात होणार चौदाला रात्री देखील पाऊस असेल पंधरा तारखेपासून महाराष्ट्रामध्ये दक्षिणी पट्ट्यातून म्हणजे पश्चिम महाराष्ट्र मध्य महाराष्ट्र विदर्भ उत्तर महाराष्ट्र आणि कोकण जोरदार पाऊस राहणार आहे पंधराला रात्री देखील पावसाचा प्रभाव महाराष्ट्रात कमी दाबामुळे राहील सोळा तारखेला कमी दाबाच्या प्रभावाने मुसळधार पाऊस महाराष्ट्राच्या अनेक विभागात होणार आहे पहिल्या कमीदाबाचा प्रभाव सोळा तारखेलाच पुढे निघून जातोय सतरा तारखेला देखील महाराष्ट्रात पावसाची शक्यता आहे फिरून फिरून हे वातावरण महाराष्ट्रावर असल्यामुळे अठरा तारखेला महाराष्ट्रात मुसळधार पावसाची शक्यता आहे एकोणीस तारखेलाही महाराष्ट्रात मुसळधार पावसाची शक्यता आहे